कोण parth pawar? राष्ट्रवादीचे नेते ajit pawar यांचा पुत्र ही त्यांची ओळख आहे. पार्थच काय, कोणीही पवार माझ्या विरोधात लढण्यास आले तरी मला फरक पडणार नाही. मावळ लोकसभा मतदारसंघात माझा जनसंपर्क चांगला आहे. मला ओळख निर्माण करण्यासाठी बॅनरबाजी करण्याची आवश्यकता नाही, अशी टीका मावळचे शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांनी केली आहे. मावळ लोकसभा मतदारसंघ आघाडीमध्ये राष्ट्रवादीच्या वाट्याला आला आहे. सलग दोन पंचवार्षिक निवडणुकीत राष्ट्रवादीचे उमेदवार माजी महापौर आझम पानसरे व राहुल नार्वेकर यांचा पराभव झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून ajit pawar स्वतः पार्थसोबत मतदारसंघातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहत आहेत. तसेच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी मावळ मतदारसंघात होर्डिंग, फ्लेक्स व बॅनरबाजी केली. त्यावर पक्षाध्यक्ष sharad pawar, ajit pawar यांच्यासोबत parth pawar यांचा फोटो झळकला. त्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेतील पत्रकार परिषदेत बारणे यांना विचारणा करण्यात आली. बारणे म्हणाले, सध्या पार्थची ओळख ajit pawar यांचा पुत्र हीच आहे. त्यांची ओळख निर्माण होण्यासाठी फ्लेक्स व बॅनरबाजी सुरू आहे. माझे मतदारसंघात काम असल्याने मला अशी बॅनरबाजी करण्याची आवश्यकता नाही. पवार घराण्याने महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघ निवडणुकीसाठी वाटून घेतले आहेत. लोकसभा शिरूरच्या जागेवर ajit pawar, बारामतीमध्ये सुप्रिया सुळे, मावळमध्ये parth pawar आणि पुणे मतदारसंघातही त्यांच्या घराण्यातील कोणीतरी पवार इच्छुक आहे. परंतु मला काही फरक पडत नाही. शिवसेना कार्याध्यक्ष uddhav thackeray यांनी स्वबळावर निवडणूक लढविण्याचा नारा दिला आहे. त्यानुसार माझी तयारी सुरू आहे. काही दिवसांपूर्वी मी भाजपाकडून लढणार असल्याच्या वावड्या विरोधकांनी उठविल्या होत्या, परंतु मावळ लोकसभा मतदारसंघातून मी शिवसेनेचाच उमेदवार असणार आहे. स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.